बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन मार्फत भरपूर पदांची जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे दिल्ली पोलीस मार्फत. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी देणार आहे. तुमची फीज वगैरे किती असणार आहे, तुमचे वॅकन्सीज किती आहेत, तुमचे सिलेक्शन कशी प्रोसेस आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा मित्रांनो आणि लाईक करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं दिल्ली पोलीस, ठीक आहे, Sub Inspector Delhi Police and Central Armed Force Forces Examination दोन हजार चोवीस. तर मित्रांनो बघा, डेट्स सबमिशन इथं बघू शकता तुम्ही, चार तीनपासून सुरुवात झालेली आहे फॉर्म भरायला. लास्ट डेट बघू शकता इथं अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, यासाठी तुम्हाला पात्रता काय असणार आहे, संपूर्ण अप्लाय कसं करायचं आहे फॉर्म, तुम्ही वॅकन्सीज पण बघू शकता, तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन इथं बघू शकता. ठीक आहे, तर दहावी बारावी तुमचं असलं पाहिजे किंवा जे असेल तुमचं सब इन्स्पेक्टर वगैरे इथं बघू शकता वॅकन्सीज. तर बघू शकता दिल्ली पोलीस इथं Sub Inspector Delhi Police, U R वगैरे, O B C, S C, S T, E W S संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन वगैरे. तर तुम्ही वॅकन्सीज बघू शकता, मोठ्या प्रमाणात वॅकन्सीज आलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो तयारीला लागा, जास्तीत जास्त या व्हिडिओला मी तुम्ही लाईक करा मित्रांनो. बघा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं एज लिमिट पण त्यांनी देण्यात आलेलं आहे. तुम्हाला तर अदर माहितीच आहे, S C S T five years आणि O B C three years. तर बघू शकता तुम्ही इथं संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. संपूर्ण तुम्हाला ही माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे बघा, तुमचे जे जनरल अवेअरनेसेस वगैरे अस आहे ते पण तुम्ही इथं बघू शकता, कंपल्सरी आहे जनरल अवेअर इंटेलिजन्स. ठीक आहे, तर मित्रांनो टू आवर्सचा तुमचा पेपर असणार आहे, टू हंड्रेड गुण तुम्हाला असणार आहे तिथं. ठीक आहे, त्याला सी बी टी वगैरे पण तुम्ही इथं बघू शकता. मित्रांनो, जे एन सी सी सर्टिफिकेट आहे असते बी मार्क्स त्यांना द दहा पर्सेंटेज त्यांना म्हणजे तिथं आरक्षण देण्यात आले, पाच पर्सेंटेज मॅक्झिमम पाच मार्क त्यांचे वाढणार आहे. एन सी सी बीवाल्यांना पण तसंच आहे, सहा मार्क असतील तर तीन वाढणार आहे, तीन टक्के. एन सी सी एवाल्यांना चार असतील तर दोन टक्के असे वाढणार आहे. तर इथं संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता मित्रांनो. तुमचं हाईट, चेस्ट मेजरमेंट इथं देण्यात आलेलं आहे. मेल बघू शकता तुम्ही, एकशे सत्तर हाईट तुम्हाला लागणार आहे. एक्सपेंडेड तुमची जे चेस्ट आहे ऐंशी यायला पाहिजे आणि तुमचे फुगवण पंच्याऐंशी असं तुम्हाला पण सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो बघा, इथं त्यांना जे तुमचं फिजिकल आहे ते पण दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं हंड्रेड मीटर तुम्हाला सोळा सेकंड्समध्ये धावायचं आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो वन पॉईंट सिक्स किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे, सिक्स पॉईंट फाईव्ह मिनिट्समध्ये तुम्हाला तिथं धावायचं आहे. ठीक आहे, सोळाशे मीटर तुम्हाला साडेसहा मिनटं खूप टाईम दिलेला आहे मित्रांनो. लाँग जम्प दिलेले आहे तीन पॉईंट सहा सिक्स्टी फाईव्ह मीटर्स. ठीक आहे, त्याला तीन चान्स असणार आहे. हाईट जम्प दिलेले आहे वन पॉईंट टू मीटर्स, त्याला त्याला पण तीन चान्स असणार आहे. तर इथं हे बघू शकता मित्रांनो, हे पुरुषांसाठी आहे. ठीक आहे, हे पुरुषांसाठी आहे. तर महिलांसाठी पण इथं बघू शकता की तुम्हाला शंभर मीटर पण देण्यात आला आलेला आहे. ठीक आहे, अठरा सेकंदामध्ये तुम्हाला शंभर मीटर आहे. आठशे मीटर तुम्हाला चार मिनटं देण्यात आलेलं आहे. बघा सर्वात मोठा टाईम आहे. आणि लाँग जम्प पण तुम्हाला देण्यात आले आहेत दोन point six metre three chance तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो संपूर्ण इथं माहिती तुम्ही बघू शकता. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपले टेलिग्राम चॅनल job point gurujiला तुम्ही जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की कशाच प्रकारे या तर मित्रांनो सर्वात मोठी ही गुड न्यूज आलेली आहे. त्यामुळे तुम्ही तयारी चालू द्या मित्रांनो, जास्तीत जास्त तयारी करा तुम्ही पेपर सोडवण्याची. ठीक आहे, तर फॉर्म वगैरे तुम्ही चांगल्या पद्धतीने अप्लाय करू शकता. पेजेस वगैरे तुम्ही इथं संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, जर मित्रांनो याच्यात तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट बघण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर भेटूया मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.